नमस्कार, आर एस टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गायरान हक्क अभियानच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई या कार्यालयासमोर अर्धनग्न मोर्चा काढण्यात आला. यावेळी गायरान हक्क अभियान संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई यांना निवेदन देऊन गायरानधारकांचे अतिक्रमण नियमाकुल करून त्यांना सातबारा देण्यात याव्यात, तसेच पेरणीचे पंचनामे करण्यात यावे, फौजदारी दस्ता आधारे अल्पभूधारक योजना, पीक कर्ज योजना राबवून मोफत बी बियाणे व खते वाटप करण्यात यावे, तसेच गायरानधारकांना केंद्र शासन व राज्य शासनाच्या परिपत्रकानुसार घरकुल योजना देण्यात यावी आदी मागण्यांचे निवेदन गायरान हक्क अभियान संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई यांना देण्यात आले. या अर्धनग्न मोर्चामध्ये अंबाजोगाई, धारूर, केज तालुक्यातील बहुसंख्य गायरानधारकांनी आपला सहभाग घेतला असून आडस खोडस या ग्रामीण भागातील लोकांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. या मोर्चाचे नेतृत्व गायरान हक्क अभियान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट व्ही एस लोखंडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव बी बी गायसमुद्रे यांनी केले. यावेळी परमेश्वर जोगदंड, धम्मानंद कासारे, शैलेंद्र कांबळे, प्रकाश वेदपाठक, गोविंद मस्के यांच्यासहित मोठ्या प्रमाणात गायरानधारक उपस्थित होते. R S T C news, Ambajogai.
नसेल त्याची जमीन, नसेल त्याचं काय, नसेल त्याची जमीन, नसेल त्याचं काय.